एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर, एस एस न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
कोल्हापूर जिल्ह्याच्या शिरोळ तालुक्यातील नांदणी गावात मागील चाळीस वर्षापासून महादेवी ही हत्तीण वास्तव्याला होती. जैन समाजाच्या स्वस्तिश्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी संस्थानच्या मठात ही हत्तीण राहत होती. अंबानी यांच्या वनतारा हत्ती संवर्धन केंद्राने या हत्तीणीवर दावा केला. ही लढाई कोर्टात गेली. कोर्टाने वनताराच्या बाजूने निकाल दिल्याने महादेवीला वनतारामध्ये पाठवण्यात आलं. यामुळे कोल्हापूरमध्ये वातावरण तापले. अशातच महादेवी हत्तीण पुन्हा कोल्हापुरात येणार असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. खासदार धनंजय महाडिक आणि खासदार धैर्यशील माने यांच्या पाठपुराव्याने वनतारा प्रकल्पाचे सीईओ विहान कर्णी आणि त्यांची टीम कोल्हापुरात दाखल झाली. वनताराच्या व्यवस्थापक मंडळ नांदणी मठाचे मठाधिपती यांची भेट घेतली. मठाचे अधिपती यांच्याशी चर्चा करून तडजोडीचा मार्ग शोधण्यासाठी वनताराचे व्यवस्थापक मंडळ कोल्हापुरात दाखल झाले. कोल्हापूरचे पालकमंत्री आणि राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकर यांनी या बैठकीबाबतची माहिती दिली. वनताराचे सीईओ आणि नांदणी मठाचे स्वामी यांच्यामध्ये दीड तास बैठक झाली. महादेवी हत्तीनीला परत करण्याची मागणी मठाधिपती यांनी सीईओकडे केली आहे. महादेवीला घेऊन जाण्यामागे वनताराचा संबंध नाही. हत्ती परत करायचे असल्यास कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करावी लागेल, असे वनताराच्या व्यवस्थापक मंडळाने म्हटले. जनभावना लक्षात घेता कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून पुन्हा महादेवी हत्ती नांदणीमध्ये येण्याची शक्यता आहे. वनताराच्या सीईओंनी सकारात्मक संकेत दिले. नांदणी परिसरामध्ये वनताराचे एक युनिट उभी करण्याची त्यांनी तयारी दर्शवली, असे कोल्हापूरच्या पालकमंत्र्यांनी म्हटलंय.
एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.